दादू, वर्तुळाची त्रिज्या आणि व्यास म्हणजे काय ते मला समजले. पण मी वर्तुळावरील दोन बिंदू असे जोडले तर मी त्याला काय म्हणू?
वर्तुळाची जीवा. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडाला जीवा म्हणतात. म्हणून रेख एक्स वाय ही जीवा आहे. रेख पी क्यू ही वर्तुळाची दुसरी एक जीवा आहे. त्रिज्या म्हणजे वर्तुळावरील एक बिंदू आणि वर्तुळ मध्य जोडणारा रेषाखंड. म्हणून त्रिज्या कधीच जीवा होऊ शकणार नाही. वर्तुळाला किती जीवा असतात? तुम्हाला माहीत आहे की आपल्याला वर्तुळात अनेक जीवा काढता येतात. म्हणून वर्तुळाला असंख्य जीवा असतात. वर्तुळाची जीवा वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडते. म्हणून वेगवेगळ्या जीवांची लांबी वेगवेगळी असते. आता आपण जीवांची लांबी पट्टीच्या सहाय्याने मोजू. पी क्यू ह्या जीवेची लांबी चार दशांश चिन्ह दोन सेंटीमीटर आहे. आता आपण जीवा आर एस ची लांबी मोजू. जीवा आर एस ची लांबी अकरा सेंटीमीटर. आता आपण वर्तुळ मध्यातून जाणारी बी ए ही जीवा काढू. जीवा बी ए ही वर्तुळाचा व्यास आहे. जीवा बी ए ची लांबी बारा सेंटीमीटर आहे. आता आपण जीवा एक्स वाय ची लांबी मोजू. जीवा एक्स वाय ची लांबी दहा सेंटीमीटर. दिलेल्या जीवांची आपण तुलना केली तर आपल्याला असे दिसते की जीवा बी ए ही सर्वात मोठी जीवा आहे. यावरून आपण सांगू शकतो की व्यास ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते. आता आपण एक कृती करू. दिलेल्या वर्तुळाचे केंद्र, त्रिज्या, व्यास आणि जीवा ओळखणे. बिंदू बी हा वर्तुळाचे केंद्र आहे.
रेख बी ई, रेख बी एफ, रेख बी ए, रेख बी एस, रेख बी एम, रेख बी सी ह्या सर्व वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. रेख ई एफ आणि रेख एम एस हे वर्तुळाचे व्यास आहेत. रेख टी क्यू, रेख ई एफ, रेख एम एस आणि रेख एन ओ ह्या वर्तुळाच्या जीवा आहेत. लक्षात ठेवा, सर्व व्यास म्हणजे वर्तुळाच्या जीवा असतात, पण कोणत्याही त्रिज्येचा वर्तुळांच्या जीवांमध्ये समावेश होत नाही, कारण त्रिज्या कधीही जीवा होऊ शकत नाहीत.